नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गणिताचे काही व्हिडिओ बनवत आहोत. क्रमाने न बनवता एखादा घटक असा निवडलाय मी की त्या घटकाचा वापर तुम्हाला वेगवेगळ्या टॉपिकमध्ये होऊ शकतो. म्हणजे कसं, आता पायथागोरसचं प्रमेय आहे, हा तर एक सेपरेट चॅप्टर आहेच, पण पायथागोरसचं प्रमेय शिकलात तर तुम्हाला वर्तुळावरील सुद्धा काही उदाहरणं सोडवता येणार आहेत. त्याच्यानंतर दिशांमधली सुद्धा उदाहरणं काही सोडवता येणार आहेत. त्यामुळे मी हा टॉपिक अगोदर घेतलेला आहे. तसं तर तुम्ही युट्यूबवर गेल्यानंतर आहेर मॅडम असं सर्च केलं किंवा यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन असं सर्च केलं तर त्यामध्ये तुम्हाला गुलाबी रंगाचा फुलपाखराचा लोगो येईल. त्या लोगोवर टच केलं की व्हिडिओज वगैरे असं प्लेलिस्ट वगैरे असं येईल. त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये गेला तर इयत्ता 8वीवर टच केलं तर इयत्ता 8वीचे गणित विषयाचे काही व्हिडिओ तयार झालेले आहेत यापूर्वी, आणि आपण भाषा विषय कम्प्लिटली पूर्ण केलेला आहे भाषा विषयाचा अभ्यासक्रम, आणि आता पुन्हा नव्याने गणित विषयाकडे आपण वळत आहोत. तर त्या गणित विषयातला महत्वाचा टॉपिक आहे आणि इथून पुढे सर्व स्पर्धा परीक्षांना आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी उदाहरणं सोडवताना आपणाला हा भूमितीमध्ये सुद्धा वापरावा लागतो आणि म्हणून पायथागोरसचं प्रमेय हे त्या दृष्टीने महत्वाचा घटक मी आज निवडलेला आहे. पायथागोरसचं प्रमेय म्हटलं की तुम्हाला त्रिकोणातला काटकोन त्रिकोण माहित असला पाहिजे. आता आपण इयत्ता 5वी मध्येच शिकलेलो आहोत की ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो, एक कोन काटकोन असतो, त्याला आपण काय म्हणतो? काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोणातच हे पायथागोरसचं प्रमेय लागू होतं. पायथागोरसचं प्रमेय काय आहे? प्रमेय म्हणजे पायथागोरसने ते शोधून काढले. त्यांनी काय शोधून काढलं की हा जो काटकोन त्रिकोण आहे याची जर ओळख करून घ्यायची म्हटलं तर ह्या काटकोन करणाऱ्या दोन बाजू आहेत, AB आणि BC. आणि हा जो आहे ही जी लांब या दोघांपेक्षा जी लांबीने जास्त दिसते ही भुजा, हिला म्हणतात कर्ण. हिला काय म्हणतात? कर्ण. आणि ही काय आहे? बाजू 1 आणि ही बाजू 2. आता त्यांनी काय सांगितलं की कर्णावर जर एखादा चौरस काढला, चौरसचं काय असतं? चौरस, चौरस म्हणजे काय असतं? सगळ्या बाजू समान. बघा मी आता जरा वेगळा पेन वापरते.
ह्या कर्णावर मी एक चौरस काढला आणि याच्यावर एक चौरस काढला ह्या भुजेवर, आणि ह्या भुजेवर एक चौरस काढला. चौरसाची मापं कशी असतात? सारखी असतात. तर मी समजा इथं घेतली ही बाजू 3 घेतली, ही बाजू 4 घेतली, 3 4 आणि ही बाजू 5. ही त्रिकुट आहेत. त्या त्रिकुटामध्ये बसलं की आपल्याला आता ती त्रिकुट पण शिकायची आहेत. तर मग तो पायथागोरस काय म्हणतो की ह्या चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ या चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे त्या दोन्हीच्या क्षेत्रफळांची बेरीज केली की याचं क्षेत्रफळ मिळतं. करून बघूयात आपण. ही बाजू 3, चौरस आहे म्हटल्यानंतर प्रत्येक बाजू 3 आली, बरोबर. आणि ही बाजू काय आहे? 4 आहे. ही बाजू काय आहे? 4. ही बाजू 4. मग चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे? आता ही बाजू 5, ही बाजू 5. आपला चौरस इथं व्यवस्थित झाला नाही, पण चौरस आहे असं समजा. आता चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे? बाजू गुणिले बाजू, म्हणजे याचं क्षेत्रफळ काय झालं? 3चा वर्ग 9, 4चा वर्ग काय झाला? 16 आणि 5चा वर्ग काय झाला? 25. आता याचं क्षेत्रफळ 9, याचं क्षेत्रफळ 16 आणि बरोबर त्याचं क्षेत्रफळ येतं. म्हणजे काटकोन करणाऱ्या दोन बाजूंचा जो, म्हणजे पायथागोरसचं प्रमेय असं म्हणतं, कर्ण वर्ग बरोबर, याला म्हणायचं कर्ण, इथं लिहिलेलं आहे कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. आता लक्षात ठेवा, कर्णावरील चौरसाचे क्षेत्रफळ हे काटकोन करणाऱ्या दोन बाजूवरील चौरसाच्या क्षेत्रफळा इतके असते. आणि मग त्याच्यावरून सूत्र कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्यावरचं उदाहरण आपण काही सोडून बघूयात आणि मग उदाहरण या व्हिडिओच्या शेवटी मी पटकन काही सेकंदात त्रिकुट कशी शोधायची आणि उत्तर कसं काढायचं ते शिकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे. आता बघा, याच्यामध्ये आता आपण उदाहरण कसं विचारलं जातं. आता इथं त्रिकुट लिहिलेली आहेत, त्याचा आधार घेऊन आपण सोडून बघूयात.
असं दिलं की हा काटकोन आहे, काटकोन त्रिकोण पी क्यू आणि आर, आणि त्याच्यामध्ये दिलं की ही बाजू 5 आहे, 5 सेमी म्हणा, ही बाजू आहे 12 सेमी, तर ही बाजू किती? आपलं सूत्र काय आहे? कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. मग कर्ण वर्ग आपल्याला माहित नाही, तिथं एक्स वर्ग लिहिलं, बाजू वर्ग पहिली बाजू घेतली 5 वर्ग, दुसरी बाजू घेतली 12 वर्ग, 5चा वर्ग 25 अधिक 12चा वर्ग 144, त्याचं उत्तर येतं 169. आणि 169 कोणाचं वर्गमूळ आहे तर 13चं, म्हणजे ही बाजू किती आली 13 सेमी. म्हणजे आपल्याला सूत्र वापरून हे काढता येतं. बघा, एक बाजू 5 असेल, दुसरी बाजू 12, तर तिसरी कर्णाची लांबी किती असणार आहे 13. मग अशी उदाहरण घेतलं होतं 3, 4 आणि 5. अशी खूप सारी त्रिकुट आपण पुस्तकामध्ये दिलेली आहेत आपल्या यशोदीपच्या पुस्तकामध्ये, आणि त्यानुसार तुम्हाला ती जर पाठ केली किंवा पाठ करण्यापेक्षा मी काही युक्ती सांगणार आहे ती कशी लक्षात ठेवायची, सूत्र न वापरता सुद्धा आपणाला काटकोन त्रिकोण असेल तर त्याची तिसरी बाजू किंवा इकडची बाजू ही दिली असेल, ही दिली असेल, ही दिली असेल तर आपल्याला काढता येतं. आता आपण दुसरं उदाहरण या ठिकाणी बघूयात. बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे, एक काटकोन त्रिकोण आपण काढला. काटकोन त्रिकोण म्हणजे एक कोन काटकोन. आता ABC असा हा काटकोन त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये दिलं की कर्णाची लांबी आहे 10 सेमी, एक बाजू आहे 6 सेमी, तर BC ची लांबी काय? आता आपलं नेहमीप्रमाणे सूत्र वापरायचं, या तिघांपैकी काहीही विचारलं तरी आपण तेच सूत्र वापरायचं की कर्ण वर्ग बरोबर कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग.
मग कर्ण वर्ग 10 दिलेला आहे, 10चा वर्ग बरोबर एक बाजू दिलेली आहे 6चा वर्ग अधिक आपणाला ही बाजू माहित नाही एक्स वर्ग. 10चा वर्ग 100 बरोबर 36 अधिक एक्स वर्ग. आता आपल्याला एक्स वर्गाला एकट्याला ठेवायचा, 36 इकडे आणल्यानंतर हे बेरीज इकडे आल्यावर वजा होतील आणि मग 36 वजा केल्यावर काय राहतील, 64 राहतील. मग 64 बरोबर एक्स वर्ग आणि म्हणून वर्गमुळात एक्स बरोबर वर्गमुळात 64 म्हणजेच एक्स बरोबर 8. आलं हे त्रिकूट 6 8 10. अशा पद्धतीनं कोणतीही बाजू विचारली आपल्याला तरी आपल्याला उत्तर सांगता काढता येतं, सांगता येतं. आता ही झाली उदाहरणं. याच्यावर खूप सारी शाब्दिक उदाहरणं आहेत आणि शाब्दिक उदाहरणं सोडवताना आपल्याला कसा विचार करायचा ते पण शिकायचं आहे. परंतु याच्या नंतर आपल्याला त्रिकूट शोधायला काही क्लुप्त्या आहेत ते आपण इथे शिकणार आहोत. बघा, आपल्या यशोदीपच्या पुस्तकामध्ये ह्या ट्रिक्स दिलेल्या आहेत, फक्त त्या तुम्हाला समजून सांगितल्या की त्या अजून सोप्या वाटतील, तशा त्या समजणार नाहीत. बघा, आता 3 4 5 हे त्रिकूट आहे बेसिक. आता याचा पहिला अंक जो आहे तो आहे विषम संख्या. आता विषम संख्या आहे तर आपण काय करायचं, पहिला जो अंक आहे त्याचा वर्ग करायचा 9, त्याचा वर्ग काय करायचा 9, त्याच्यातून 1 वजा करायचा, राहिले किती 8, 8च्या निम्मे करायचे किती झाले 4. आणि मग पहिलं संख्या 3 आपण घेतली होती, दुसरी संख्या आपण 4 काढली आणि त्याच्यात 1 मिळवला की 5, 3 4 5. काय केलं बघा बरं, हे विषम संख्येला लागू पडतं, हे विषम संख्येला लागू पडतं. आता 3 4 5, 3 घेतला त्याचा वर्ग केला, वर्गातून 1 वजा केला आणि मग निम्मे केले, निम्मे केल्यानंतर जी संख्या येते ते दुसरी बाजू येते आणि त्याच्यात 1 मिळवला की बघा येतो नेहमी 1 ने पुढे संख्या असते 4 5 12 13 24 25. त्यामुळे आपण दुसरा त्रिकुटातली दुसरी बाजू काढली की तिसरी बाजू आपणाला 1 मिळून लगेच येते. बघा आता आपण अजून एक उदाहरण घेऊन बघूयात की आपल्याला आता त्रिकूट आहे किंवा नाही हे पण शोधायला सांगतात. बघा आता आपण शोधूया 11, 60 आणि 61. पर्याय देतात 4 आणि चारही उदाहरण आपल्याला सोडून पाहावी लागतात आणि मग आपल्याला हे सूत्र वापरायचं, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, आणि मग आपल्याला ते शोधावं लागतं त्रिकूट आहे किंवा नाही. तर आता पहिली संख्या काय आहे, विषम. सगळ्यात लहान भुजा घ्यायची बरं का, हे सूत्र ही ट्रिक्स वापरताना काय करायचं, लहान संख्या पहिल्यांदा निवडायची. आता निवडल्यानंतर बघा काय दिसतंय, की आपल्याला काय सांगितलंय, विषम संख्या असल्यावर 11चा वर्ग करा 121, त्याच्यातून 1 वजा करा 120 आणि 120 चे निम्मे करा 60. पहिली संख्या होती 11, 60 आणि त्याच्यात 1 मिळवला की 61. असं जर आपलं तुमचं उत्तर येत असेल तर हे त्रिकूट आहे. आणि अजून तुम्ही चेक करू शकता हे त्रिकूट आहे की नाही. हे आपल्याला कन्फ्युज झालं तर मग काय करायचं, 11चा वर्ग 121 अधिक 60चा वर्ग शून्याचे एका शून्याचे 2 शून्य होतात वर्ग करताना, आणि मग आता याचं 121 आणि मग 3721 हा वर्ग 61चा आहे का तो चेक करा. 1 1 1 1 6 6 0 6 1 6 6 6 36. बघा यांची बेरीज किती आली, 1 6 6 12 7 आणि 3721. म्हणजे हे जरी समजलं नाही तरी आपणाला या दोघांच्या वर्गाची बेरीज या तिसऱ्या बाजूच्या म्हणजे कर्णाच्या वर्गा इतकी जर आली तर तुमचं ते त्रिकूट आहे. हे विषम संख्येच्या बाबतीत आपण चेक केलेलं आहे. आता आपल्याला दुसरं उदाहरण घेण्यापूर्वी समसंख्येचं त्रिकूट कसं शोधायचं, ते कसं ओळखायचं ते आपण बघणार आहोत. आता बघा आपण समसंख्या असल्यावर काय करायचं. आता आपण इथे समसंख्या 8 8 ही पहिली एकच संख्या तुम्हाला माहिती आहे. 8चं त्रिकूट काय, समसंख्या 4 6 8 10 12 14 16 अशा पहिल्या संख्या आहेत त्रिकुटातल्या. पण त्याच्या पुढचे अंक आपल्याला पाठ नसतील तर आपण काय करायचं, समसंख्या असतील तर, समसंख्या असतील तर हे लक्षात ठेवा, समसंख्यांच्या त्रिकुटांचं निरीक्षण करा, विषम संख्यांच्या त्रिकुटांचं निरीक्षण करा. विषम संख्यांमध्ये काय आहे, या दोघांमध्ये काय आहे, एकचा फरक आहे आणि समसंख्यांमध्ये दोनचा फरक आहे, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला काय करायचं आहे की जी संख्या दिलेली आहे तिच्या निम्मी करायची, भागिले 2 करायचं, त्याचा वर्ग करायचा 16 आणि त्याच्यातून 1 वजा करायचा 15. म्हणजे पहिली संख्या होती आपली त्रिकुटातली 8, नंतर मिळाली 15 आणि त्याच्यात 2 मिळवले की मिळते 17. आता आपण पहिली, आता इथं मी लिहिलेलं नाहीये, बघू आता आपण 10 संख्या घेतल्यानंतर 10च्या पुढे कोणते अंक असतील, 10च्या पुढे कोणते अंक असतील. समसंख्या आहे म्हटल्यानंतर पहिल्यांदा निम्मे करा, मग त्याचा वर्ग करा, त्याच्यातून 1 करा वजा, म्हणजे पहिली संख्या 10 झाली, दुसरी संख्या 24 झाली आणि समसंख्येचं त्रिकूट असल्यामुळे आपल्याला तिसरी संख्या 26 मिळेल. मग आता आपण काढलेलं बरोबर आहे का चेक करा. मग 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग बरोबर 26चा वर्ग येतो का पहा. 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग बरोबर 26चा वर्ग येतो का चेक करा. 10चा वर्ग 100, 24चा वर्ग काय आहे? 24चा वर्ग पाठ आहे का बघा तुमचा. 24 चौक 96, 24 दुने 48, 9, 576 वर्ग आहे. आणि 26चा वर्ग काय आहे? खात्री करून बघायची. आपल्याला कधी कधी 576, 676 हे आपल्याला आकडे कन्फ्यूज होतात, तेव्हा आपण जरा थोडस चेक करून बघायचं. आता याची बेरीज येते 676. मग 26चा वर्ग येतो का 676? 30 पर्यंतचे वर्ग तोंड पाठच पाहिजेत. मग आता 26 ला गुणिले 26 केलं, 6 7 36, 6 दुने 12 3 15, 0 बेसक 12, हातचा एक बेदुनी 4 आणि 1 5, 6 5 2 7, 676 म्हणजे 26चा वर्ग आलेला आहे. आपण काढलेलं त्रिकूट बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्या पद्धतीनं त्रिकूट आहे किंवा नाही हे सोपं जाते काढायला, त्या पद्धतीनं तुम्ही काढायचं आहे. आता आपण काही पुस्तकातली उदाहरणं घेणार आहोत, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल की आपण कोणत्या प्रकाराने लवकर सोडू शकतो. आता आपण परीक्षेत आलेलाच हा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणता संख्या समूह पायथागोरसचे त्रिकूट नाही? तर आता बघा, 3 4 5 हे तर बेसिक त्रिकूट सगळ्यांचंच पाठ आहे, हे पाठ आहे. आता 7 24 25, आता हे आहे किंवा नाही ते शोधायचं. आता पहिली संख्या काय आहे? विषम. बघा दोन पद्धती सांगणार आहे मी. आता 7 ही विषम संख्या आहे. विषम संख्या असेल तर काय करायचं? डायरेक्ट त्याचा वर्ग करायचा, वर्गातून 1 वजा करायची, 48च्या निम्मे करायचे, बरोबर 24, म्हणजे 7 24 आणि विषम संख्या असल्यामुळे एकचा फरक, म्हणजे हे पण त्रिकूट आहे आणि हे पण त्रिकूट आहे. आता तिसरं चेक करूया. दुसरा पर्याय चेक केला, तिसरा पर्याय चेक करूया. ही काय आहे? समसंख्या आहे. त्याच्या अगोदर निम्मे करायचे, मग त्याचा वर्ग करायचा आणि वर्गातून 1 वजा करायचा. 16तून 1 गेला, 16तून 1 गेला 15, आणि समसंख्या असल्यामुळं काय होणार? 2चा फरकाने पुढची लिहायची, म्हणजे ही आहे. आता चौथा जो आहे पर्याय तो चेक करूया की 5 ही पहिली संख्या आहे. विषम संख्या म्हटलं की आपण काय करतो? डायरेक्ट वर्ग करतो. 25 वजा 1 24, आणि 24 ला भागिले 2 करतो 12. म्हणजे पहिली संख्या 5, दुसरी संख्या 12, विषम संख्या असेल तर एकचा फरक येतो, परंतु इथे 12 असायला हवेत आणि इथे 13 असायला हवेत, तसं नाही, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. लक्षात येते सगळ्यांच्या? अशा पद्धतीनं तुम्हाला चेक करता येईल. आता दुसरी पद्धत, हे वजा कधी करायचं, वर्ग कधी करायचा, निम्मे कधी करायचे, हे ज्याच्या लक्षात येत नाही त्याने काय करायचं, सरळ वर्गांची बेरीज करायची आणि मग ठरवायचं. बघा आता ही त्रिकुट तुम्ही आता आपण चेक केलेलं आहे, एकच त्रिकूट आपण चेक करून बघूया की तिसरा त्रिकूट काय आहे, सॉरी चौथं, 5, 13 आणि 14 हे त्रिकूट नाही. हे केव्हा कळणार? 5चा वर्ग बरोबर 25, 13चा वर्ग 169 आणि या दोघांच्या वर्गांची बेरीज 194 आली आणि 14चा वर्ग काय येतो, 196 येतो. हे दोघ जण सारखे आलेत का? नाही, म्हणजे हे त्रिकूट नाही. म्हणजे आपल्याला बेसिक कन्सेप्ट पण माहित असली पाहिजे आणि त्रिकूट शोधण्याची युक्ती सांगितली ती पण लक्षात असली पाहिजे. ज्याच्या ती लक्षात राहणार आहे त्यांनीच करायचं, नाही तर सरळ या दोघांच्या वर्गाची बेरीज याच्या वर्गा इतकी असेल तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे असं समजायचं. आता या प्रकारची उदाहरणं परीक्षेत विचारली जातात. पुस्तकामध्ये खूप सारी त्रिकुटे दिलेली आहेत, तुम्ही त्रिकुट पाठ करू शकता, तुम्ही सूत्राचा वापर करून त्रिकुट आहे किंवा नाही शोधू शकता, तुम्हाला युक्ती सांगितलेली आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. परंतु तीनही पद्धतीनं जरी तुम्हाला शोधता येत असेल तरी त्याचा प्रचंड जेव्हा सराव होईल तेव्हाच तुम्हाला ही उदाहरणं सोडवता येणार आहेत. त्यामुळे आपण आता पायथागोरसचे प्रमेय भाग 1 मध्ये फक्त त्रिकुट कशी असतात, काटकोन त्रिकोणाचं वैशिष्ट्य काय असतं आणि कशा पद्धतीनं शोधायचं असतं त्यावरची उदाहरणं आपण बघितलेली आहे. याच्या खाली ऑनलाईन टेस्ट दिलेली आहेत, ती जरूर सोडवा. 10 उदाहरणं सोडवताना तुमचा प्रचंड सराव होणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेअर देखील करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आणि याच्यानंतर लगेचच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पायथागोरस प्रमेयवरची जी शाब्दिक उदाहरणं कशी असतात त्याची वेगवेगळ्या प्रकारची आपण पुस्तकातली उदाहरणं घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहायचा आहे.